नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता लवकरच आषाढी एकादशी येत आहे, त्यामुळे आषाढी एकादशी विशेष आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण आज ब्रह्मदेवांनी नारद मुनींना सांगितलेली आषाढी एकादशीची महात्म्य असलेली जी कथा आहे ती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये विठ्ठल विठ्ठल लिहायला अजिबात विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी येत असतात आणि ते तुम्हाला पाहायचे असतील तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपला कुठला नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि व्हिडिओ जर आपले आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मंडळी, आता पाहूया एकादशीचे महात्म्य असलेली एकादशीची कथा. एकदा ब्रह्मदेवांना नारद मुनींनी विचारले होते, हे ब्रह्मदेवा, आषाढच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे व तिचे काय महात्म्य आहे ते मला सांगा. मला भगवान विष्णूंची आराधना करायची आहे. तेव्हा भगवान ब्रह्मदेव त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांना म्हणाले की हे मुनिश्रेष्ठा, तू चांगले विचारलेस, तू खरोखरच वैष्णव आहेस. त्रैलोक्यामध्ये एकादशीसारखे दुसरे पवित्र व्रत नाही. हे व्रत पुण्यकारक असून ते पापांचा नाश करते व सर्व इच्छासुद्धा पूर्ण करते. ज्या मनुष्यांनी जन्माला येऊन हे व्रत केले नाही त्यांना खरोखरच नरकाची इच्छा आहे असे समजावे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी ही पद्मा किंवा शयनी या नावाने प्रसिद्ध आहे. ऋषिकेशांच्या प्रीतिकरता या एकादशीचे उत्तम व्रत जरूर करावे. आता मी तुला या एकादशीची पुराणातील कथा सांगतो. ही कथा ऐकल्यानेही महापापाचा नाश होतो. पूर्वी सूर्यवंशामध्ये मानधाता नावाचा राजा होता. तो चक्रवर्ती, सत्यप्रतिज्ञ व प्रतापी होता. तो आपल्या प्रजेचे पालन धर्माने व स्वतःच्या पुत्राप्रमाणे करीत असे. त्याच्या राज्यात कधीही दुष्काळ पडत नसे व कोणालाही कसल्याच त्रास नसे व व्याधीसुद्धा नसे. त्या राजाच्या कोशागारात अन्यायाने मिळालेले थोडेसुद्धा धन नव्हते. तो अशा प्रकारे राज्य करीत असताना पुष्कळ वर्ष लोटली आणि एकदा राजाच्या पूर्वजन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात 3 वर्ष पाऊस पडला नाही. त्यामुळे सर्व प्रजाजन वैतागले व भुकेने आर्त झाले.
राज्यात धान्य अजिबात शिल्लक नव्हते. त्यामुळे देवयज्ञ, पितृयज्ञ, अग्निहोत्रे हे सर्व बंद पडले. तेव्हा सर्व प्रजाजन राजाकडे आले आणि म्हणाले, राजा, प्रजेला हिताचे ठरेल असे आमचे बोलणे ऐक. पुराणांमध्ये पंडितांनी पाण्याला नारा असे म्हटले आहे. तेथे पाण्यातच राहण्याचे भगवंतांचे घर आयन आहे. म्हणून तर भगवंतांना नारायण असे म्हणतात. नारायण सर्वांच्या हृदयात राहतो. हा भगवान विष्णू पर्जन्य रूपच आहे. पर्जन्याची वृष्टी तोच करतो. त्यातूनच अन्न निर्माण होते व अन्नातूनच प्रजा निर्माण होते. हे राजा, हा पर्जन्य जर नसेल तर प्रजेचा नाश होतो. तेव्हा त्यामुळे पाऊस पडेल व आमचा योग्य क्षेम चालेल असे काहीतरी कर. तेव्हा राजा म्हणाला, प्रजाजनांनो, तुम्ही सांगितले ते अगदी खरे आहे. अन्न हे ब्रह्मस्वरूपच आहे. सर्व चराचर जग अन्नामुळे स्थिर आहे. सर्व भूतमात्र प्राणीमात्र अन्नातूनच निर्माण होतात. जगाचे जीवन अन्नावरच चालते. पुराणात व लोकांच्या तोंडून मी असे ऐकले आहे की राजाच्या पापांमुळे प्रजाजनांना दुःख भोगावे लागते. मी सूक्ष्मबुद्धीने विचार करीत आहे. मी काही पाप केल्याचे मला आढळले नाही. तरीही प्रजाजनांचे हित व्हावे म्हणून मी सर्व प्रयत्न करीन. राजाने असा विचार केला आणि विधात्याला नमस्कार करून व बरोबर मोठे सैन्य घेऊन तो गहन वनात गेला. तेथे तप तपश्चर्या त्याने केली व श्रेष्ठ मुनींच्या आश्रमांना सुद्धा त्याने भेट दिल्या. त्यावेळी त्याला ब्रह्मदेवाचा मानसपुत्र असलेला अंगिरा ऋषी दिसला. त्याच्या तेजाने दाही दिशा उजळल्या होत्या. तो जणू दुसरा ब्रह्मदेवच आहे की काय असे वाटत होते. त्या ऋषीला पाहून मांधाता राजाला आनंद झाला व तो रथातून उतरून त्याच्यापुढे हात जोडून एखाद्या सेवकाप्रमाणे उभा राहिला. त्या ऋषीने राजाला आशीर्वाद देऊन त्याचे अभिनंदन केले व राज्यातील राजा, प्रधान, मित्र, भांडार, देश, किल्ले व सेना या राजाच्या 7 अंगांविषयी सुद्धा विचारले. राजाने स्वतःचे कुशल निवेदन करून ऋषींचे कुशल सुद्धा विचारले. नंतर ऋषीने राजाला इकडे वनात येण्याचे कारण विचारले.
मुनीला ते कारण सांगताना राजा म्हणाला, हे मुनिश्रेष्ठा, मी सर्व धर्माप्रमाणे पृथ्वीचे पालन करीत होतो, तरीही माझ्या राज्यात अनावृष्टी का व्हावी त्याचे कारण मला समजत नाही. माझा संशय नाहीसा व्हावा म्हणून मी तुमच्या पायाशी आलो आहे. तरी प्रजाजनांचा योगक्षेम चालेल व त्यांचे समाधान होईल असा काहीतरी उपाय मला सुचवा. अंगिरा ऋषी म्हणाला, राजा, हे कृतयुग सर्व युगात उत्तम आहे असे म्हणतात. या युगात ब्राह्मण धर्म प्रधान आहे आणि धर्माचे चारी चरण संपूर्ण आहेत. या युगात तप करण्याचा धर्म फक्त ब्राह्मणाचा आहे. असे असता राजा, तुझ्या राज्यात एक शूद्र तप करीत आहे. त्याने ते करू नये असे काम केल्यामुळे तुझ्या राज्यात मेघ वर्षत नाही. तू त्या शूद्राचा वध करण्याचा प्रयत्न कर, म्हणजे दोष दूर होईल. राजा म्हणाला, तपश्चर्या करणाऱ्या त्या शूद्राने माझा काहीच अपराध केलेला नाही. तो निरपराध असताना मी त्याला मारणार नाही. मी त्याला कसे मारू? तरी दुष्काळ नाहीसा होण्यासाठी मला एखादा धार्मिक उपाय सांगा. तेव्हा ऋषी म्हणाला, राजा, असे असेल तर तू आषाढ शुक्ल पक्षातील पद्मा नावाच्या एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या प्रभावाने तुझ्या राज्यात निश्चितपणे उत्तम वृष्टी होईल. ही एकादशी सर्व सिद्धी देणारी आहे व उपद्रवांचा नाश करणारी आहे. राजा, तू आपल्या परिवारासह व प्रजाजनांसह या एकादशीचे व्रत कर. मुनींचे हे म्हणणे ऐकून राजा घरी परतला. आषाढ महिना आल्यावर त्याने पद्मा म्हणजेच शयनी एकादशीचे व्रत केले. ब्राह्मण, वैश्य, शूद्र या चारी वर्णाच्या प्रजाजनांनीही हे व्रत केले. राजा, त्या सर्वांनी असे व्रत करताच मेघांनी वर्षा सुरू केली. सर्व पृथ्वी जलाने भरून गेली व थोड्या दिवसातच शेते पिकांनी शोभू लागली. ऋषिकेशाच्या प्रसादाने सर्व लोकांना सौख्य लाभले. याकरिता पद्मा एकादशीचे हे उत्तम व्रत अवश्य करावे. हे व्रत ऐश्वर्य व मुक्ती देणारे व सर्वांना सुखदायक आहे. या एकादशीचे महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्याने मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. ही कथा ब्रह्मांड पुराणातील एकादशीची कथा आहे.
तर अशा पद्धतीने ही एकादशीची, शयनी एकादशीची म्हणजेच आषाढी एकादशीची कथा आहे. याआधी तुम्ही ही कथा ऐकली होती का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा जर तुम्हाला आवडली असेल तर तिला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशाच नवीन छान माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.